yawal येथील जे टी महाजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एका कार्यक्रमाचे आयोजन करीत शाळेत घेण्यात आलेल्या रंगोत्सवातील चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष शरददादा महाजन यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. yawal येथील व्यास शिक्षण मंडळ संचलित जे टी महाजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये घेण्यात आलेल्या रंगोत्सव या चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम शाळेच्या आवारात आयोजित केले होते. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष शरददादा महाजन, शाळेच्या सेमी माध्यमाच्या प्राचार्य रंजना महाजन, इंग्लिश माध्यमाच्या प्राचार्य दीपाली दांडे यांच्या हस्ते यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, मेडल, ट्रॉफी व विविध बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये मोहित गुलाबबारी, कार्तिकी रामदास भिरुड, आरव विशाल पाटील, सुयक सुदर्शन पाटील, स्वराज मंदार गढे, कल्याणी पंकज बारी, आर्या निलेश पाटील, आद्या अतुल भोसले, मोबिशिरा खान इम्रान खान या विद्यार्थ्यांना ट्रॉफी देण्यात आली. त्याचप्रमाणे बऱ्याच विद्यार्थ्यांना gold medal, silver medal, bronze medal वितरण करण्यात आले. शाळेचे अध्यक्ष, प्राचार्य व शिक्षक यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून कौतुक केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या पर्यवेक्षिका राजश्री लोखंडे, गौरी भिरुड यांनी केले होते.
Good morning. खाना हो गया? आप में से कुछ बच्चों ने भाग लिया था, उनमें से कुछ बच्चों को गिफ्ट आए हैं. तो अभी मैं हमारे स्कूल के principal ma'am
Vishal Patil, junior K G semi colouring competition, surprise gift with medal. K G gift with gold medal. Hemchandra Patil. Pawar Aaradhya Patil. Hello hello. Katravalkar Kunjan medal.
बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.